नमस्कार, मी Dr Sunil Pawar, Gastroenterologist आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, पुणे येथे प्रॅक्टिस करतो. हा चॅनल मी पोटाच्या संबंधित आजाराच्या माहितीसाठी बनवला आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा विषय आहे गॉल ब्लॅडर म्हणजे पित्ताशयामध्ये स्टोन का होतात आणि ते कोणत्या टाईपचे असतात. तर गॉल ब्लॅडरमध्ये स्टोन होण्याची बरंच रिझन आहेत. सगळ्यात महत्त्वाचं रिझन म्हणजे गॉल ब्लॅडरचं पंपिंग कमी असणे. पहिलं आपण जाणून घेऊ की गॉल ब्लॅडर काम कसं करतं. जेव्हा आपण जेवण करतो तेव्हा जेवण अन्ननलिकेमधून जठरमध्ये जातं, जठरमधून स्मॉल इंटेस्टाईनमध्ये जातं. छोट्या आतड्यात जेव्हा जेवण जातं तिथून गॉल ब्लॅडरला एक सिग्नल जातो, तेव्हा गॉल ब्लॅडर त्याच्यात असलेलं बाईल पंप करतं आणि हे बाईल डक्टमधून स्मॉल इंटेस्टाईनमध्ये येऊन जेवणामध्ये डायजेशनला हेल्प करतं. जर गॉल ब्लॅडरने हे पंप बरोबर केलं नाही तर काही बाईल तिथेच जमा राहतो आणि हे बाईलचं कन्व्हर्जन वाळूसारख्या रूपात होतं आणि ह्या वाळूचं कन्व्हर्जन पुढे स्टोनमध्ये होतं. तर पहिलं रिझन आहे गॉल ब्लॅडरचं पंपिंग कमी असणं किंवा पूर्णपणे गॉल ब्लॅडर एम्प्टी न होणं. दुसरं रिझन आहे गॉल ब्लॅडरमध्ये जे बाईल असतं त्याच्यामध्ये कोलेस्टेरॉल किंवा बिलिरुबिन ह्यांचं प्रमाण जास्त असणं. आता कोलेस्टेरॉल आणि बिलिरुबिनचं प्रमाण जास्त कोणत्या आजारात असतं? तर जनरली हे लिव्हरचे आजार असतात, जिथे सिरोसिस म्हणतो आपण त्याला, किंवा बाईल डक्टचं इन्फेक्शन झालेलं असेल त्याच्यात पण असे बिलिरुबिनचं प्रमाण जास्त असतं. काही रक्ताचे आजार असतात ज्याच्यामध्ये लाल रक्तपेशा किंवा पांढऱ्या रक्तपेशा ह्यांचं टर्नओव्हर खूप असतं आणि त्याच्यामुळे पण गॉल ब्लॅडर स्टोन होण्याची शक्यता जास्त असते. तिसरं रिझन आहे जेनेटिक प्रिडिस्पोजिशन. बऱ्याच वेळेस असं पेशंट पण म्हणतात की आमच्या तर खानदानातच हे गॉलस्टोनचा आजार आहे. त्याच्यामध्ये जेनेटिक प्रिडिस्पोजिशन असतं, ज्याच्यामुळे गॉलस्टोन होण्याची रिस्क काही फॅमिलीजमध्ये जास्त असते. चौथं रिझन आहे फिमेल्समध्ये जनरली गॉलस्टोन मेन पुरुषांपेक्षा जास्त प्रमाणात आढळलं जातं. ह्याचं रिझन म्हणजे इस्ट्रोजन हे हॉर्मोन आहे जो गॉल ब्लॅडरचं पंपिंगमध्ये आणि गॉल ब्लॅडरच्या बाईलच्या कॉन्सन्ट्रेटिंग ॲबिलिटीमध्ये अफेक्ट करतं. दुसरं, जेव्हा प्रेग्नन्सी होते तेव्हा गॉल ब्लॅडरचं काम आणखीन स्लो होतं, पंपिंग आणखीन कमी होतं. त्याच्यामुळे फिमेल्समध्ये म्हणजे स्त्रियांमध्ये पुरुषांपेक्षा गॉल ब्लॅडर स्टोन होण्याची रिस्क जास्ती आहे. पाचवं कारण गॉल ब्लॅडर स्टोन होण्याचं म्हणजे मायक्रोबायोम. आपण जाणतो की इंटेस्टाईनमध्ये चांगले बॅक्टेरिया असतात, वाईट बॅक्टेरिया असतात, व्हायरसेस असतात, बुरशीचे काही प्रकार असतात जे की आपल्या डायजेशनला आणि आपल्या बॉडीला हेल्प करत असतात. तशाच पद्धतीचे मायक्रो ऑर्गॅनिझम्स हे गॉल ब्लॅडरमध्ये आणि बाईल डक्टमध्ये पण असतात. जर ह्या सगळ्या मायक्रो ऑर्गॅनिझम्सचं कंपोजिशन अल्टर झालं, ते डाएटमुळे असो, लाईफस्टाईलमुळे असो, स्ट्रेसमुळे असो, तर हे कंपोजिशन अल्टर झाल्यानंतर पण गॉल ब्लॅडर स्टोन होण्याची शक्यता जास्त असते.
सहावं कारण, जर ओबेसिटी म्हणजे जाडी खूप जास्ती असेल किंवा खूप फास्ट वेट लॉस केलं तर ह्या दोन्ही कंडिशनमध्येही गॉल ब्लॅडरचं स्टोन होण्याची शक्यता जास्ती असते. सातवं कारण, आतड्यांचे काही आजार, जसं की क्रोन्स डिसीज नावाचा आजार असतो. जर छोट्या आतड्याच्या एका पर्टिक्युलर सेगमेंटला, ज्याला आयलियम म्हणतात, जर त्या भागाला क्रोन्स डिसीज झालेला असेल किंवा इंटेस्टाईनच्या काही आजारामुळे तो भाग कट करावा लागला असेल तर त्याच्यामुळे देखील गॉल ब्लॅडर स्टोन होण्याची शक्यता जास्त असते, कारण जे बाईल आहे त्या इंटेस्टाईनचा हा पर्टिक्युलर आयलियम नावाचा सेगमेंट प्रोसेस करत असतो. आठवं आणि शेवटचं कारण म्हणजे एका इंडियन स्टडीमध्ये असं आढळलेलं आहे की ज्या पुरुषांना डायबिटीज आहे त्यांना गॉल ब्लॅडरचं स्टोन जास्ती असतं, किंवा जे चना आणि चण्याचे पदार्थ खूप जास्ती प्रमाणात खातात त्यांना गॉल ब्लॅडर स्टोन होण्याची शक्यता जास्ती आढळलेली आहे, किंवा पाण्यामध्ये हेवी मेटलचं जर पोल्युशन असेल तर त्या व्यक्तींना गॉल ब्लॅडर स्टोन जास्ती होण्याची रिस्क आहे. दुसरं, जर आपण नदीच्या एक 5 किलोमीटरच्या रेडियसमध्ये राहत असू तरी देखील गॉल ब्लॅडर स्टोन होण्याची रिस्क जास्ती आहे. आता आपण जाणून घेऊ की गॉल ब्लॅडर स्टोनचे टाईप्स काय असतात. गॉल ब्लॅडर स्टोन हे 4 प्रकारचे असतात. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे cholesterol stones. Cholesterol stones हे सगळ्यात कॉमन गॉल ब्लॅडरचे स्टोन असतात. हे दिसायला येलो असतात, पिवळे असतात आणि मलबेरीसारखे दिसतात, म्हणजे बुंदीच्या लाडूसारखे दिसतात छोटे छोटे. आता हे स्टोन होण्याचं रिझन म्हणजे हाय कोलेस्टेरॉल बाईलमध्ये असणं आणि त्याच्यामुळे हे स्टोन तयार होतात. आणि जेव्हा आपण म्हणतो की काही गॉल ब्लॅडर स्टोन गोळ्यांनी पिघळतात, विरघळून जातात, तर ते जनरली हेच कोलेस्टेरॉल स्टोन असतात ज्यांची विरघळण्याची शक्यता औषधांनी जास्त असते. दुसऱ्या टाईपचे स्टोन म्हणजे ब्राऊन स्टोन्स असतात, जे कलरला ब्राऊन असतात, नारंगी असतात आणि हे स्टोन्स जनरली बाईल डक्टच्या इन्फेक्शन्समध्ये होतात किंवा गॉल ब्लॅडरचं ऑपरेशन झालेलं आहे आणि त्याच्यानंतर बाईल डक्टमध्ये कधी कधी स्टोन्स होतात, तर ते ब्राऊन स्टोन्स असतात. तिसऱ्या प्रकारचा स्टोनचा टाईप आहे ब्लॅक स्टोन. आता हे जे ब्लॅक स्टोन असतात हे रक्ताच्या आजारामध्ये होतात. रक्ताच्या आजारामध्ये जे लाल पेशी असतात ते जर ब्रेकडाऊन फास्ट होत असतील तर ब्लॅक स्टोन होतात. चौथ्या प्रकारचं स्टोन आहे त्याला कॅल्शियम स्टोन म्हणतात आणि कॅल्शियम स्टोन जनरली कॅल्शियमच्या आजारामध्ये होतं. जेव्हा कॅल्शियमचं प्रमाण रक्तामध्ये खूप जास्ती प्रमाणात असतं तेव्हा हे स्टोन होतात आणि जनरली हे गॉल ब्लॅडर स्टोनसोबत किडनी स्टोन्स पण ह्याच्यात आढळून असतात. तर आज आपण बघितलं की गॉल ब्लॅडर स्टोन का होतात आणि गॉल ब्लॅडर स्टोनचे टाईप्स काय आहेत. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न आम्ही करू. धन्यवाद.